मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील कांकरिया शोरूम समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर रात्रीच्या सुमारास अज्ञात सहा जणांनी दोन दुचाकीवर हत्यारासह येत एका व्यापाऱ्याला पंचवीस लाखांना लुटल्याची एकच खळबळ उडाली आहे. मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुत्या, वयवर्ष त्रेचाळीस, हे संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत. त्यांचे टेहरी आरटीओ ऑफिस जवळ संकेत किराणा दुकान आहे. ते रात्रीच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांची चार चाकी वाहन मारुती सुझुकी क्रमांक एम एच पंधरा, सुझुकी क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एस चौसष्ट अठ्ठेचाळीसने घरी येऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवर जवळील कांकरिया शोरूमच्या समोर मालेगाव बाजूकडे येणारा रोडवर स्पीड ब्रेकर जवळ त्यांनी त्यांची गाडी हळू केली असता मागून एका दुचाकीवरून धारदार हत्यारासह अज्ञात साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील तीन जण येऊन तू आम्हाला कट मारला अशी कुरापत काढत त्यांना शिवीगाळ केली. त्याचवेळी त्यांनी मागून पुन्हा एका दुचाकीवर धारदार हत्यारासह आणखी अज्ञात तरुण साधारण पंचवीस ते तीस वयोगटातील येऊन त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतून दोन पैशांची भरलेल्या थैल्या काढल्या. गाडीची चावी काढून त्यांनी पोबारा केला. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले. स्थानिक नाग व्यापारी नागरिकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इथं आलं असं कोपऱ्यावर, इथे गाडी हळू झाली ना, ते बोलले का म्हणे कट मारला. दोन जण आले, मग गेलं, मग कट कुठं मारला भाऊ? मग गाडी हळू केली, हळू केली त्यांनी लगेच गाडी हळू केलीच केली गाडी, लगेच कोयते ते केले म्हणे कट मारला. मागून दोन जण आले, मग मागून आले लगेच त्यांनी म- काचा फोडायचं आणि मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून, दोन थैल्या त्या त्या काढल्या आणि लगेच पुढची काच हे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले. आणि आम्ही पाऊस आम्ही खाली उतरलो, मग आमच्या ध्यानात आलं की हे असे होते बाई, आपण कटबीट काही मारला नव्हता, पण ते कटचं त्यांनी सांगून आम्हाला तसं ते हे केलं. सहा जण होते, दोन मोटरसायकल होत्या. तर म्हणजे असं कॅश मोजेल तर नव्हती, पण तरी समजा साधारणच्या आमच्या भरण्याच्या हिशोबाने प- तेवीस ते पंचवीस लाखच्या आसपास रुपये होते.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.